सध्या शेतकरी बांधवांची पेरणीची घाई सुरू आहे. अनेक शेतकरी बांधव आपल्या शेतांमध्ये ठिबक सिंचन पद्धतीने सिंचनाची सुविधा करताना दिसत आहे. यामध्ये ठिबक खरेदी करण्यापासून ते शेतामध्ये ठिबक पांगविण्यापर्यंत अगदी जोरात शेतकरी बांधवाचे काम सुरू आहे. बाजारातून ठिबक खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना खूप पैसे मोजावे लागत आहे, परंतु तुम्ही जर महा डी बी टी वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज केला तर तुम्हाला हे ठिबक शासकीय अनुदानावर मिळू शकते. ठिबक अनुदान मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जाणून घेऊयात ठिबक संच संदर्भात थोडक्यात माहिती. विहीर किंवा बोरला पाणी कमी असेल तर अशा वेळी शेतकरी त्यांच्या शेतामध्ये ठिबक सिंचनाद्वारे पिकांना पाणी देऊन पाणी बचत करू शकतात. ठिबकद्वारे पिकांना कमी पाणी लागते, शिवाय पूर्ण शेतातील पिकांना हवे तसे पाणी मिळत असल्याने मोकळ्या पद्धतीने पाणी देण्याची गरज पडत नाही. त्यामुळे सध्या शेतकरी बांधव त्यांच्या शेतामध्ये ठिबक सिंचन अथरण्याचे काम करत आहेत. I S I आणि नॉन I S I अशा दोन प्रकारचे ठिबक सध्या बाजारात उपलब्ध आहेत. I S I प्रमाणे जे ठिबक संच आहे तो अनुदानास पात्र असतो आणि आणि त्याचा एकरी खर्च हा सरासरी चाळीस हजार रुपये एवढा येऊ शकतो. जे नॉन I S I ठिबक संच आहे ते मात्र या तुलनेने स्वस्त असल्याने I S I प्रमाणित जो ठिबक संच आहे तो उच्च दर्जाचा असल्याने तो दीर्घकाळ टिकतो, मात्र याची किंमत जास्त असते. यासाठी शासकीय अनुदान देखील मिळते. हे अनुदान मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. नॉन I S I ठिबक संचाची गुणवत्ता कमी असल्याने हे ठिबक संच स्वस्त किमतीत मिळतात, परंतु अशा प्रकारचे ठिबक संच लवकर खराब होते. ज्या शेतकरी बांधवाकडे उच्च दर्जाचे ठिबक खरेदी करण्यासाठी पुरेसे पैसे नाहीत ते मात्र हे नॉन I S I ठिबक खरेदी करतात. तुम्हाला जर उच्च दर्जाचे ठिबक संच खरेदी करण्यासाठी शासकून शासकीय अनुदान हवे असेल तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. हा अर्ज करण्यासाठी गुगलमध्ये महा D B T farmer log in असा शब्द टाकून सर्च करा. या ठिकाणी शासनाच्या अशा प्रकारची वेबसाईट येईल. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अर्ज करा अशा प्रकारची एक लिंक तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर सिंचन साधने व सुविधा या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावरती टच करा. या ठिकाणी एक अर्ज, आता अशा प्रकारचा अर्ज तुमच्या स्क्रीनवर दिसेल, त्यामध्ये योग्य ती माहिती भरा. सर्व माहिती भरल्यानंतर अर्ज जतन करा. त्यानंतर हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला तेवीस पॉईंट साठ एवढे पेमेंट करून तुम्ही अर्ज सादर करू शकता. महा डी बी टी वेबसाईटवर जे अर्ज आहेत ते संपूर्ण अर्ज सादर करण्याची पद्धत सारखीच आहेत, परंतु अर्ज भरताना वेगवेगळी माहिती त्या ठिकाणी तुम्हाला भरावं लागणार आहे. अर्ज करण्यासाठी तेवीस पॉईंट साठ एवढे पैसे भरावे लागतात. हे पैसे हे पेमेंट करण्यासाठी जी पद्धत आहे ती सर्व अर्जाची सारखीच आहे. अर्जाची जी सद्यस्थिती आहे ती पण बघण्याची संपूर्ण प्रोसेस जी आहे ती सारखीच आहे. या अगोदर मी महा डी बी टी योजना संदर्भात अनेक व्हिडिओज बनवलेले आहेत, ते व्हिडिओज तुम्ही बघू शकता. त्यामध्ये पेमेंट प्रोसेस संपूर्ण पद्धत मी या ठिकाणी त्या ठिकाणी समजून सांगितलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी महा डी बी टी वेबसाईटवर ठिबक सिंचनसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता.